इयत्ता दहावी, विषय मराठी, पाठ दहावा, आप्पांचे पत्र. याचे लेखक आहेत अरविंद जगताप. अरविंद जगताप हे चित्रपट व दूरचित्रवाणी मालिका यांसाठी कथा, पटकथा, संवाद लेखन करणारे सुप्रसिद्ध लोकप्रिय लेखक आहेत. अनेक चित्रपटांसाठी त्यांनी कथा, पटकथा, संवाद लिहिले आहेत. कोण आहे रे तिकडे, ये रे ये रे पैसा, या टोपीखाली दडलंय काय, उंबरठू, झाला बोभाटा, तूही रे, सतनागत, पन्हाळा अशा अनेक चित्रपटांसाठी त्यांनी लेखन केले आहे. त्यांचे हे लेखन खूप लोकप्रिय झालेले आहेत. अरविंद जगताप यांनी अनेक चित्रपटांसाठी कथा, पटकथा, संवाद लिहिले आहेत. अनेक चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेली गीते, दूरचित्रवाणी कार्यक्रमासाठी केलेले लेखन, पोस्टमन काकांची पत्रे, मालिकांसाठी लिहिलेली शीर्षक गीते, लिहिलेल्या एकांकिका, मूकांकिका लक्षणीय ठरल्या आहेत. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सर्वसामान्यांचे जीवन, त्यांची सुखदुःखे आणि त्यांच्या आशा आकांक्षा आणि आधुनिक काळात निर्माण झालेला माणसा माणसांमधला दुरावा हे सर्व त्यांच्या लेखनाच्या केंद्रस्थानी आहेत. त्यांचे हे लेखन अमाप लोकप्रिय झाले आहे. प्रस्तुत पाठ म्हणजे त्यांनी विद्यार्थ्यांना लिहिलेले एक पत्र आहे. शाळेतले एक शिपाई काका विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधत आहेत. प्रत्येकाने स्वतःचे काम निष्ठेने केले तर काम चांगले होते. लोकांना त्या कामाचा फायदा होतो. काम करणाऱ्याला काम करण्याचा आनंदही मिळतो. शिवाय त्या कामाला आणि काम करणाऱ्यालाही प्रतिष्ठा मिळते. अशा प्रकारे सगळे वागले तर समाजाचा दर्जा उंचवल्याशिवाय राहणार नाही. हा सर्व आशय या पत्रामध्ये आहे. भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल व SMSच्या दुनियेत हरवत चाललेला जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पत्ररूप संवाद. प्रस्तुत पाठातील पत्राद्वारे पुन्हा एकदा पत्ररूप संवादाचे वेगळे रूप तुमच्या लक्षात यावे हा या पाठामागील उद्देश आहे. प्रस्तुत पाठामधून पत्रातून शाळेतील शिपाई काका तुमच्याशी मनमोकळे हितगुज करणार आहेत.
मित्रांनो, शालेय वातावरणात तुम्ही अनेक वर्ष राहत आहात. शाळेतील सर्व वस्तू, व्यक्ती तुमच्या आवडीच्या असतात. शाळेतील शिपाई काका हे देखील तुमच्यासाठी अत्यंत आवडीचे आणि जिव्हाळ्याचे असतात. कोणतेही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसून कामाचा दर्जा हा आपल्या प्रामाणिकपणे काम करण्यावर अवलंबून असतो. म्हणूनच मोठे व्हा, मिळालेले काम मनापासून आवडीने करा. कामामध्ये यश मिळवण्यासाठी मनापासून कष्ट करा. यश तुम्हाला हमखास मिळेल, असा संदेश शुभेच्छा पत्रांच्या रूपाने हे तुम्हा सर्वांना देत आहे. या ठिकाणी आप्पा सांगतात बघा की मित्रांनो, तुम्ही शाळेच्या वातावरणात अनेक वर्ष घालवलीत आणि त्या वातावरणामध्ये अनेक वस्तू म्हणा, व्यक्ती म्हणा तुमच्या खूप आवडीच्या झाल्या. त्यामधील शिपाई काका ही तुमच्या आवडीचे होते. त्यांच्याबरोबर एक जिव्हाळ्याचे नाते तुमचे निर्माण झालेले होते. आप्पा सांगतात, कोणतंही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतं, तर ते तुम्ही किती प्रामाणिकपणे करताय यावर अवलंबून असतं. कोणतंही काम करताना लाज वाटू देऊ नका. यश मिळवा, मनापासून कष्ट करा. मनापासून कष्ट केलं की यश हमखास मिळतं, असे आप्पा या पत्राद्वारे तुम्हाला सांगत आहेत. पत्राला सुरुवात करूया. आप्पा लिहितात, प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याशी खूप वर्षापासून बोलायचं होतं, पण राहून जायचं. घाबरू नका, मी कुणी उपदेश करणारा माणूस नाही. मी तुमच्या शाळेतील एक शिपाई आहे. आप्पा, शाळेत तुम्ही एवढे घाईत असता की कधी बोलायची संधीच मिळत नव्हती, म्हणून हे पत्र. तुमच्या अभ्यासाविषयी मला काही सांगायचं नाही. उलट मीच कधीकधी तुमचे शिक्षक जे शिकवत असतात ते खिडकीतून ऐकत असायचो, कान देऊन. हे सगळं लहानपणी राहून गेलं. घरची परिस्थिती नव्हती पूर्ण वेळ शाळेत बसून राहण्यासारखी. पण तुम्ही सुदैवी आहात, रोज नवीन नवीन गोष्टी कानावर पडतात. खरं सांगू का, मला अधूनमधून शाळेत येणारे तुमचे पालकच जास्त चिंतेत दिसतात. पण तुम्ही उगीच चिंता करू नका. चिंतेने फक्त कपाळावरच्या आठ्या वाढतात, मार्क्स वाढत नाहीत. असो, आप्पा विद्यार्थ्यांना म्हणतात, खूप वर्षापासून तुमच्याशी बोलायचं होतं, पण तशी कधी संधीच मिळाली नाही, कारण तुम्ही सगळे कायम धावत पळत असायचा. घाबरू नका, तुमच्या अभ्यासाविषयी बोलणार नाही असं ते म्हटले. उलट कधी शिक्षक शिकवत असतील ना तुम्हाला, तर मीच गपचूप पाहायचो, कारण आप्पांना ह्या गोष्टी कधी शिकायला मिळाल्याच नव्हत्या. तशी घरची परिस्थिती त्यांची नव्हती. नवीन नवीन गोष्टी कानावर पडत नव्हत्या किंवा काही शिकायला त्यांना मिळत नव्हतं. आज ते पाहतात की आता विद्यार्थ्यांपेक्षा पालकच जास्त चिंतेत असतात आणि तेही म्हणतात की तुम्ही पण चिंता करू नका, कारण चिंता केली तर फक्त कपाळावरच्या आठ्या वाढतात, मार्क्स वाढत नाही. पुढील परिच्छेद. पत्र लिहिण्याचं कारण एवढंच आहे की पुढच्या वर्षी तुम्ही शाळा संपवून कॉलेजमध्ये जाणार. आयुष्यात काय व्हायचं याचा निर्णय घ्यायची वेळ तुमच्यावर येणार. म्हणून एक आठवण करून देतो. दरवर्षी आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा होतो. त्यात प्रत्येकाला मुख्याध्यापक तरी व्हायचं असतं, नाहीतर शिक्षक तरी. पण शिपाई व्हायची इच्छा फार कमी मुलांची असते. तुम्ही शिपाई व्हायलाच पाहिजे असं नाही, पण शिपाई होऊनसुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. आपण कौतुकास पात्र होऊ शकतो. या गोष्टीवर तुमचा विश्वास नाही का? मला एकच गोष्ट माहीत आहे, कोणतंही काम केलं तरी ते असं करायचं की लोकांनी नाव घेतलं पाहिजे. काम छोटं नसतं. आता चार्जरच बघा ना, चार्जर नसला तर मोबाईलचा काही उपयोग आहे का? डॉक्टर एवढीच नर्स पण महत्त्वाची असते. तुम्ही बघा, क्रिकेटचा कॅप्टन विराट कोहली असो किंवा धोनी, त्याला मैदानावर खेळपट्टीची काळजी घेणाऱ्याचं महत्त्व जास्त असतं, कारण सामन्याचा निर्णय ठरवण्यात खेळपट्टीचा खूप मोठा वाटा असतो. समुद्रकिनारी वाळूत शिल्प बनवणारे ओरिसाचे सुदर्शन पटनायक पूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. लग्नाच्या मांडवात बसून एक खूप लोक सनई वाजवताना दिसतात, पण बिस्मिल्ला खान सनई एवढ्या मन लावून वाजवतात की त्यामुळे ते जगभर प्रसिद्ध आहेत किंवा लोकप्रिय आहेत. तुम्ही कोणती गोष्ट करता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही ती गोष्ट किती मन लावून करता हे जास्त महत्त्वाचं आहे. हे मला पटलं आहे, म्हणून आपल्या ग्रंथालयात एकाही पुस्तकावर तुम्हाला धूळ दिसणार नाही, कारण मी तिथे काम करतो.
तुम्ही असंच काही काम करा असं म्हणणं नाही माझं, पण तुम्ही जे कराल ते जगात सर्वोत्तम असलं पाहिजे असं मला वाटतं. या परिच्छेदात आप्पा सांगतात की आता शाळेचं वर्ष संपेल, तुम्ही कॉलेजमध्ये जाताल, पुढं आयुष्यात काय व्हायचं आहे याचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. म्हणून ते आठवण करून देतात, दरवर्षी आपल्या शाळेमध्ये शिक्षक दिन साजरा केला जातो. त्या शिक्षक दिनाच्या दिवशी प्रत्येकजण शिक्षक होण्यासाठी आणि मुख्याध्यापक होण्यासाठी आग्रही असतात किंवा आपली इच्छा व्यक्त करत असतात. परंतु शिपाई व्हायला खूप कमी मुलांची संख्या असते. शिपाई होऊनसुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं असं ते सांगतात. शिपाई होऊनसुद्धा चांगलं काम करून कौतुकास पात्र ठरू शकतो. कोणतंही काम मन लावून केलं की चांगलं झालं की त्याचं नावलौकिक होतंच. एक काही उदाहरणं त्यांनी सांगितली. पहिलं उदाहरण म्हणजे चार्जर. चार्जरच नसेल तर मोबाईलचा काय उपयोग होईल बरं? अजिबात नाही. मोबाईलला चार्जिंग नसेल तर मोबाईलचा काय उपयोगच होत नाही. म्हणून चार्जर खूप महत्त्वाचा असतो. तसेच डॉक्टर एवढीच नर्ससुद्धा महत्त्वाची असते. क्रिकेटचंच बघा, कॅप्टन विराट कोहली असो किंवा धोनी, ज्यावेळेस मैदानावरच्या खेळपट्टीची काळजी घेणाराच त्या ठिकाणी जास्त महत्त्वाचा असतो. कारण खेळपट्टी जर चांगली असेल तरच सामना घ्यायचा की नाही याचा निर्णय केला जातो. म्हणून मैदानावरच्या खेळपट्टीची काळजी घेणाऱ्याचं महत्त्व जास्त असतं. समुद्रकिनारी वाळू शिल्प बनवणारे ओरिसाचे सुदर्शन पटनायक पूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. लग्नाच्या मांडवात बसून खूप लोक सनई वाजवताना दिसतात. त्यातले पण बिस्मिल्ला खान सनई एवढे मन लावून वाजवतात की ते जगभर लोकप्रिय झालेत. म्हणजेच तुम्ही कोणती गोष्ट करता हे महत्त्वाचं नाही, पण किती मन लावून करता हे महत्त्वाचं असतं. आणि हेच आप्पांना पटलेलं होतं. म्हणून तर ते आपलं स्वतःचं प्रत्येक काम खूप मन लावून करायचे. म्हणूनच आपल्या शाळेच्या ग्रंथालयात पुस्तकांवर एकसुद्धा थोडीसुद्धा धूळ दिसणार नाही असं ते सांगतात. म्हणूनच तुम्ही असंच काही काम करा की तुम्ही जे कराल तेच जगात सर्वोत्तम असलं पाहिजे असं आप्पांना वाटतं.